Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
ते नऊ बा म्हणजे जवळजवळ सात ते आठ बार झाले असेल टोटल. त्याच्यामध्ये हे सेटिंग चांगलं आहे.
शेतकरी मित्रांनो, यांनी या बागेमध्ये ते म्हणतात आठ नऊ वर्षापासून बाग करतोय, आठ नऊ वर्ष फळं काढली, पण असं सेटिंग आतापर्यंत झालं नव्हतं रासायनिकवरती.
हां काय
हे फक्त आणि फक्त रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरल्यामुळंच त्यांच्या वर्षी हे सेटिंग झाले, बरोबर सर?
बरोबर बरोबर.
शेतकरी मित्रांनो, पहिल्या वर्षाची बाग दुसऱ्या वर्षाची बाग सहज, आणि कोणी म्हणतं काय एवढ्या आतबाईची गरज नाही. आणि चॅलेंज कशाला म्हणतात ना, चॅलेंज आठ नऊ दहा वर्षाच्या बागेवर काम करणं हेच खूप मोठं चॅलेंज आहे. दहा वर्षाच्या बागेवर चॅलेंज घेऊन आपण इथं काम केलंय. रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, भारतातील अग्रगण्य असणारी कंपनी रामा ॲग्रोटेकमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष असं स्वागत. मी संतोष वाचकर, रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी. तर आपल्यासोबत शेतकरी आहे, त्यांची एक आपण छोटीशी एक ओळख करून घेऊ. सर नमस्कार, तुमची एक छोटीशी ओळख आपल्या शेतकरी बांधवांना सांगा.
नमस्कार, मी नितीन बाबा, मुक्काम पोस्ट गोगलगाव, राहता अहमदनगर.
मग गोगलगाव, तालुका, जिल्हा अहमदनगर. तर ह्या बागेसाठी आपण रामा ॲग्रोटेक कंपनीचं गेल्या तीन महिन्यापासून इथं काम चालू आहे, बरोबर ना?
हो,
तर ह्या बागेचं नेमकं काय अडचण होती तुम्हाला आणि का रामा ॲग्रोटेक यायचं आणि रामा ॲग्रोटेकचे उत्पादनं का वापरायची, अडचण काय होती एक बांधवांना सांगा, आणि त्या अडचणीवर आपण कशी कशी मात करत आज इथपर्यंत पोहोचलेलो आहोत.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहिलं तेल होता याला.
पूर्ण बागेवर तेल्या होता,
त्याच्या आधीपासून मारायचो मी, नेमकरण बिरम पण मारायचो, पण मग वरच्या साईडचा प्लॉट मुरमाट होता, तो सेट झाला.
निमकरंज कापूर वगैरे सेट झाला,
पण हे दोन प्लॉट सेट होत नव्हते, कारण की मातीमध्ये बदल, टेकडावर आलं, पाण्याचा बदल, मग त्याचं गायडन्स.
सेट होत नव्हते, सगळा बदल.
मग नंतर तुम्हाला बोलवलं, शेजारी आलेलं असल्यामुळं मी व्हिडिओ पाहिला आणि त्याच्यानंतर तुम्हाला बोलवलं असं.
हा मागच्या हो शेतकरी मित्रांनो, मागच्या एक दोन म्हणजे तीन त्याच्या एक दोन महिन्यापूर्वी आपण अशोक ठोके सर इथं सरांचा आपण व्हिडिओ शूट केला होता. मग त्यांनी बघितलं की आपल्याला पण बागेमध्ये प्रॉब्लेम आहे, आपली कळीच निघून राहिली, निम्मा प्लॉट तर आपला सेट झाला, निम्मा तर होऊन राहिला. तर आता ही आपली बाग आहे, ह्या बागेमध्ये जे आपण उभे, ही बाग किती वर्षाची बाग आहे आपली?
आता ही दहा वर्षाची बाग आहे, तरी सात आठ बार काढून झाले तिचे.
दहा वर्षाची बाग आहे. मग दहा हा सात आठ बार काढले,
हां काढले. मग या बारला आता किती काही गेलं प्रॉब्लेम येत होता बा असा.
प्रॉब्लेम येतो आहे. म्हणजे मित्रांनो शेवटचा बार असल्यामुळे भरपूर ह्या बागेला प्रॉब्लेम येत होता. तर मग आपण काय केलं, याला कळीनं निघल्यामुळं मग आपण याला रामा ॲग्रोटेक कंपनीचं बायो समृद्धी डाळिंब स्पेशल हे ड्रीप वॉटर याला चालू केले आपण डोस.
हां,
तर आता याचे आपण किती दोन डोस केले, दोन डोसमध्ये तुम्हाला कशी रिझल्ट वाटली त्याची?
आपण जेव्हा हां सुरुवातीच्या काळामध्ये दोन डोस केले ते आपण सृष्टी समृद्धी सोडलं होतं.
सुरुवातीच्या काळामध्ये दोन डोस केले ती समृद्धी डाळिंब स्पेशल सोडून.
समृद्धी सोडलं, त्याच्यानंतर फुल एकदम व्यवस्थित निघालं त्याचे कळी.
हा मग जे आपलं
तुम्हाला ज्यावेळेस रामा ॲग्रोटेक वापरायला सुरुवात केला त्यावेळेस बदल काय जाणवले तुमच्या बागेमध्ये, काय वाटलं म्हणजे कसं कसं?
नाही नाही, म्हणजे झाडाची क्वालिटी म्हणजे जे फ्रेशनेसपणा होता ते वाढला, कॅनोपी वाढली त्याची, डायरेक्ट लांबी
कॅनोपी आली, पानाची लांबी वाढली, रुंदी वाढली.
म्हणजे पहिलं तुम्ही ज्यावेळेस बागेत यायचा तो फरक आणि ज्यानंतर बदल झाल्यानंतर असं काय समाधान वाटलं?
वाढली, रुंदी वाढली. नाही नाही, आता याच्या आधी एवढी सेटिंग नव्हती कधीच, एवढी सेटिंग नव्हतीच
हां,
आतापर्यंत कधीच नाही.
या दोन प्लॉटमध्येच नव्हती. त्या प्लॉटमध्ये राहायची मुरमाट असल्यामुळं, पण मग हे सोडल्यापासून, एवढं वापरल्यापासून एवढी सेटिंग या प्रकार व्यवस्थित झालं.
आणि जे सोडल्याच्या नंतर शेतकरी मित्रांनो, ह्या बागेची जर विषय जर सांगायचं जर म्हटलं, तुम्हाला जी काही कळी निघली ती पूर्ण स्टंपला आणि खोडावर कळी निघली. तुम्ही पाहू शकता पूर्ण स्टंपला ही आपण कळी काढलेली आहे. ही कमाल आहे, ही कमाल कशाची सर? ही जी आपली जी काय जी कळी निघली ती सगळी कशी आहे? खोडावर आहे. ही कशाची कमाल आहे?
आपण ते सृष्टी समृद्धी हे डाळिंब स्पेशल हे सोडलं, त्याच्यामुळं हा फरक जाणवतो मला.
आणि डा डाळिंब स्पेशल. हो. आणि त्याच्यानंतर आपले एक दोन डोस झाले, कळी भरपूर निघली. कळी भरपूर असल्यामुळे टेम्परेचर हाय झाल्यामुळे काय आपली ड्रॉपिंग व्हायला लागली होती. ह्या ड्रॉपिंगसाठी आपण काय वापरलं होतं
ड्रॉपिंगसाठी आपण ते कॅल्शियम
कॅलबॉर
म्हणजे कॅल्बोर
कॅल्बॉर कॅल्बॉर म्हणून होतं ते वापरलं होतं.
आणि एक सायझर नऊशे नव्याण्णव.
सायझर नऊशे नऊ नव्याण्णव असं काही ते दिलं होतं तुम्ही.
हो, त्याचा स्प्रे केल्याच्या नंतर तुमच्या तुम्हाला अशी गळती जी होत होती ती गळती कमी झाली का ता नाही झाली?
नाही, गळती कमी झाली ना, म्हणून तर एवढा माल राहिला ना.
पूर्ण सेटिंग.
सेटिंग जास्त झाली.
आणि आता जरी आपण मोजली या बागेवर किती फळं असतील अंदाजे?
आता ते मोजले किती काही करा, काही तीनशे भरा त्या, दोनशे भरा त्या, आम्ही सरासरी आज धरलाय बुवा दीडशे
दीडशे प्लस.
दीडशे दीडशेच्या प्लस आहे.
दीडशेच्या पुढाचे असंच आहे.
तुम्ही गेली दहा दहावा दहावा भार आहे तुमचा, तर गेल्या म्हणजे नऊ वर्ष तुम्ही रासायनिकवरती तुमची पूर्णपणे बाग आणली,
दहावा बारे
हां हां हां
तर त्याच्यामध्ये आणि आता चालूला तुम्ही जे औषधं वापरताय रामाचे प्रोडक्ट, काय फरक जाणवतो म्हणजे कसं?
हां नाही, भरपूर फरक जाणवतो ना.
हा
एवढी सेटिंग नव्हतीच आणि शिवाय तेलाचा प्रकार पण कमी आता, एवढं ढगाळ कधी कधी वातावरण फिरवतं लगेच कळून येतं.
आतापर्यंत म्हणजे गेल्या म्हणजे असं म्हणणं आहे की बाबा गेल्या नऊ वर्षात जेवढं सेटिंग लागलं ते त्या मापाने ह्या वर्षी सेटिंग जुन्याला सुद्धा चांगलं लागलं असं.
नाही, सगळं चांगलं आहे.
दोन्हीला सुद्धा चांगलं.
ह्या बारी म्हणजे नऊ बा म्हणजे जवळजवळ सात ते आठ बार झाले असं टोटल.
हां हां
त्याच्यामध्ये हे सेटिंग चांगलं आहे.
चांगलं आहे म्हणजे.
तुमच्या बागेमध्ये किती टक्के तेल आहे? तेलाचं म्हणजे किती प्रमाण आहे?
तेल
खोडावरती तेल आहे का फांदीवर?
म्हणजे सर न ऐंशी नव्वद टक्के बागेवर तेल आहे, तेल आहे बागेवर,
ऐंशी टक्के तेल आहेत.
तरी पण तुमच्या बागेत लोड भरपूर आहे.
लोड भरपूर आहे
भरपूर भरपूर.
पण तुम्हाला आता काय त्या फवारत तुम्हाला तेला दिसतंय कुठं ॲक्टिव्ह डाग दिसतात का?
नाही नाही, कुठं नाही दिसत डाग नाही ना.
शेतकरी मित्रांनो, यांनी या बागेमध्ये ते म्हणतात आठ नऊ वर्षापासून बाग करतोय, आठ नऊ वर्ष फळं काढलेत, पण असं सेटिंग आतापर्यंत झालं नव्हतं रासायनिकवरती.
काय
हे फक्त आणि फक्त रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरल्यामुळंच त्यांच्या वर्षी सेटिंग झाले, बरोबर सर?
बरोबर बरोबर
आणि दुसरी गोष्ट, खोड्यावरती तेल्या पण एवढा जास्त प्रमाण होता की ते तेलाचं प्रमाण त्यांच्या रामाच्या प्रोडक्टमुळे त्यांनी भरपूर कंट्रोलमध्ये झाले.
कमी झालं. आता
कंट्रोलमध्ये.
दाखवणार ना, फांटीत काही काही तेल्या होत्या त्याला.
हां
हम्म.
मी तिथून स्टंपपासून त्या फांटीपासून कट मारून घ्यायला लावला होता.
हां हां
हां हां.
बरं.
परत नवीन फांदी फुटली समजा ती.
हां, मग
शेतकरी मित्रांनो, पहिल्या वर्षाची बाग दुसऱ्या वर्षाची बाग सहज, आणि कोणी म्हणतं काय एवढ्या आतबाईची गरज नाही. आणि चॅलेंज कशाला म्हणतात ना, चॅलेंज आठ नऊ दहा वर्षाच्या बागेवर काम करणं हेच खूप मोठं चॅलेंज आहे. तर तुम्ही आतापर्यंत किती शेतकरी बांधवांना ह्या पंचकृषीमध्ये सांगितलं की रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टमध्ये खरंच दम आहे आणि तुम्ही ते वापरायला पाहिजे, हे किती जणांना तुम्ही सांगितलेलं आतापर्यंत?
नाही सांग, भरपूर जणांना सांगितलं मी.
आणि सगळेजण वापरायला लागले, सगळ्यांनी तुमच्या बागेने व्हिजिट केल्या, बरोबर आहे का नाही?
लागले लागले केलं नाही केलं. आता एवढं असं हे पण आहे, अष्टम इतकाच आहे.
झुपके सिस्टीम मध्ये सगळी
हा
म्हणजे जी काही सेटिंग झाली
झुपके सेटिंग झाली, झुपके सेटिंग.
हां, झुपके सेटिंग आहे ना
सगळी झुपका सेटिंग आहे
हां, ते पण तेल आहे त्यांच्या झाडावरती.
ही. इथं काहीच नव्हतं. ही ही सेटिंग पाहा ना तुम्ही, एकच साईज आहे, कोणती मोठी दिसत नाही.
सगळ्याची.
एकसारखी.
त्याने वरच्या तुकड्यात जाऊन बघ, एवढी आहे, काही एवढी आहे, काही ही सेटिंग सगळी नंतरची आहे, आपण
आणि
नंतरची
वापरल्यानंतर.
आणि बागेत किती टक्के तेल आहे तुमचा?
खर्चामध्ये काय तफावत?
किती टक्के तेल आहे बागेत?
ऐंशी टक्के तेल आहे जवळपास.
ऐंशी टक्के.
ऐंशी टक्के तेल आहे. शेतकरी मित्रांनो, बागेमध्ये ऐंशी टक्के तेल असून सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात लोडिंग आहे आणि कुठेही कुठल्याही फळाला डाग आलेला नाही त्या तेलाचा.
नाही, डाग नाही अजून, नाही ते
तर शेतकरी मित्रांनो, ज्यांच्या बागेवर तेल आहे तेलकट आहे आणि काही शेतकरी आपल्या रामाचं वापरत नाही आणि त्यांना वाटत असलं बागेवर तेल आहे कंट्रोल कसा करायचा, तर शेतकरी मित्रांनी अवश्य नितीन वावळ सरांची भेट घ्यावा आणि ह्या बागेला शंभर टक्के व्हिजिट करावा. तुमचं काय मत याच्यावर?
नाही, बरोबर आहे ना. गाठ घ्यावा माणसाने. गोगलगावमध्ये प्लॉट आहे आपला. हां, राहता
गोगलगावमध्ये प्लॉट आहे, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर.
ॲड्रेस ॲड्रेस
अहिल्यानगर.
ॲड्रेस
मुक्काम पोस्ट गोगलगाव, तालुका राहता.
हां, राहता अहिल्यानगर.
राहता, जिल्हा अहिल्यानगर. ज्या शेतकरी बांधवांना वाटत असेल तर आपल्या बागेवर मग तेल आहे तेलकट आहे, बागेची सेटिंग होत नाही, एक सण समान फळांचे स्ट्रोक निघत नाही आहे, फळांच्या साईजवर काही प्रॉब्लेम आहे आणि गळती पण चालू आहे, तर अशा शेतकरी बांधवांनी दहा वर्षाची बागे दहा वर्षाच्या बागेवर चॅलेंज घेऊन आपण इथं काम केलं आहे आणि अवश्य एकदा नितीन वावळ सरांची गाठ घ्या, ह्या बागेला व्हिजिट करा आणि मगच रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टवरती विश्वास ठेवा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही हे समोर पाहू शकता, हा सगळा जो माल आहे तो सगळा खोडावरती आहे, स्टंपला आहे. असा जर माल तुम्हाला खोडावरती जर लावायचा घ्यायचा असेल तर शंभर टक्के रामा ॲग्रोटेक कंपनीचं रेस्ट पिरियडपासून तर हार्वेस्टिंगपर्यंत शेड्यूल न चुकता वापरला पाहिजे.
ते दोन बरं.
ते या शेतकरी बांधवांनी वापरले. दहा वर्षाची बाग आहे, दहा वर्षाच्या बागेवर स्टंपला माल काढणं म्हणजे सोपं नाही. आताच्या बाग आहे सगळ्या शेंड्याला सेटिंग होतात. आपली जी बाग आहे ती पूर्ण पोटामध्ये सेट झाली. ही कमाल आहे फक्त रामा ॲग्रोटेक कंपनीचं डाळिंब स्पेशल. आपल्या समोर जे सर आहे नितीन वावळ सर, हे सरांच्या मिसेस आहे. जसं सरांचं ह्या बागेवरती जेवढं योगदान आहे त्याच पट्टीनं मॅडमचं पण योगदान आहे. मॅडम, तुमची एक छोटीशी ओळख करून द्या.
मी वर्षा नितीन वावळ आणि आम्ही दहा वर्षाचा बाग आहे आमचा आणि दरवर्षी पण म्हणजे व्यवस्थित राहतं, पण यावर्षी जास्त प्रमाणात सेटिंग झालेली आहे आणि यावर्षी नर जास्त निघले होते, जास्त प्रमाणात नर निघले होते. आम्हाला वाटलं पाण्यामुळं काही झालं आहे का काय. असंच शेजारी माझं कामच चालू होतं, शेजारी त्यांनी मला सांगितलं होतं, मागच्या वर्षी पण सांगितलं होतं, पण मी म्हटलं काय सगळंच वापरून बघायचं, विश्वास खरोखर ठेवला नव्हता मी.
विश्वास ठेवला नव्हता.
पण मग त्यांनी परत या वर्षी पण म्हटले आमच्या बागेला एवढं एवढं सेटिंग झालंय आणि तसंच तिथून आले मग आणि मला टेन्शनच होतं, एवढं कष्ट करून देखील सेटिंग होती का नाही होत या गोष्टीचं टेन्शन होतं. मग यांना म्हटले मी, ते काय ऐका नाही. मग मी डायरेक्ट प्रतीकला म्हटलं का तुझ्या त्यांच्या त्यांना सांग आमच्या बागेवर यायला. मग ते बागेवर आले, दुपारच्याच टायमिंगला आले, त्यांनी त्यांचं प्रोडक्ट रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट दिलं. तरी पण हे मला बडबड करीत होते, आपण सगळ्यांचंच ऐकत बसतो असं तसं, आणि एवढं काही शेतीविषयी पण आम्हाला एवढं डीप नॉलेज नव्हतं. पण हे प्रोडक्ट वापरलं आम्ही, आम्हाला खरोखर खूप छान रिझल्ट आला. आणि कोणाच्या बोलण्यावर विश्वास न ठेवता स्वतः वापरून बघितलं ना तर रिझल्ट नक्कीच मिळणार आहे.
आम्हाला मिळालाय रिझल्ट.
आणि मॅडम आता जर बघितलं ह्या झाडावर आता लोडिंग किती झालेलं आहे आणि सगळं स्टंप टू.
आणि ना लोडिंग असं आहे का आम्ही मोजता मोजता कंटाळून जाऊ राहिलो. मी अर्ध झाड मोजते, शंभरच्या पुढं गेलं, दीडशेच्या पुढं गेलं का बागेचं मोज नाही, मी खरोखर सोडून देऊ राहिले. हे रिॲलिटी खरोखर आहे.
आणि मित्रांनो काडीवर तेल आहे. सर एक मिनिट, तेलाचे तुम्हाला मी फांदी दाखवतो.
हे बघा, बघा तीच फांटी पुढं पा.
हे बघा इथं काडीवर तेल आहे आणि त्याच फांदीवर पुढं फळं बघा किती आहे, म्हणजे लोड भरपूर आहे.
लोड भरपूर आहे.
तर यासाठी काय केलं पाहिजे, सो यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय केलं पाहिजे, सगळ्यांनी रामा ॲग्रोटेक कंपनीच्या जे
पाण्याचं नियोजन बियोजन सगळं व्यवस्थितच दिलंय.
चालू चालू जाऊ
उत्पादन आहे त्याच्यावरती विश्वास ठेवला पाहिजे.
खरोखर विश्वास म्हणजे तुम्ही कोणाच्या सांगण्यावरून नका ठेवू, स्वतः अवलंब करून बघा.
स्वतः वापरा.
स्वतः
आम्ही पण एक वर्ष वाया घातलं, आम्ही विश्वास नाही ठेवला, एक वर्ष वाया गेलं आमचं,
एकदा एकदा वापरून पहा.
वाय वाया गेलं.
खरोखर गेलं असं वाटतं. मग आम्ही मागच्या वर्षीच हे करायला पाहिजे होतं असं.
चालू करायला पाहिजे आता.
आणि मला म्हटले पण होते का नको म्हणत बसू, नको हे करू, असं खर्च खर्च जास्त
हा हा नको, हे कशाला खर्च करायचा बऱ्याच.
हां,
होतो म्हणून. पण नाही, खर्च पण काय एवढा जास्त पण नाही झालेला, खर्च पण मापात आहे, खर्च पण व्यवस्थितच आहे बा, असं प्रमाणाच्या बाहेर काहीच नाही.
माप काय आहे म्हणजे
जेवढं आपण हे करणार आहे तेवढं आपल्याला उत्पन्न पण मिळणारच आहे असं वाटू राहिलंय.
पहिली बाग ना पहिली बाग आणि आत्ताच्या बागेत असं काय फरक जाणवतो?
भरपूर हो, भरपूर समाधान वाटतंय.
समाधान वाटतं का बागेत आलं?
पहिलं पण सेटिंग राहायचं बरं का, पण एवढं नव्हतं राहत. आणि मग कळी गळून पडणं बिडणं हे प्रकार होत राहायचे सारखे, आणि रोग पण भरपूर यायचे बागेवर.
भरपूर.
पण आता तसं काहीच नाही.
आता तेल आहे असं टेन्शन वाटतं का तुम्हाला? आहे काय?
नाही नाही, तेलाचं कुठंच नाही, काहीच नाही, डाग सुद्धा नाही फळांना कोणत्याच.
इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय म्हणजे बाबा जी महिला वर्ग असेल किंवा असं
माझं खरोखर एवढंच सांगणं आहे का तुम्ही वापरून बघा, कोण माझ्या पण बोलण्यावर विश्वास नका ठेवू, एकदा तुम्ही त्यांना ती गोष्ट वापरून बघा. मी पण असंच विश्वास नव्हता ठेवला, पण एकदा वापरून बघा, रिझल्ट नक्कीच मिळणार, एवढंच सांगणं आहे माझं.
माझं प्रत्येक शेतकरी बांधवांना सांगणं आहे मित्रांनो, दोन हजार पंचवीस हे सगळ्यात मोठं डाळिंबातलं पैसा होणारं वर्ष आहे. त्यामुळं कोणी हलगजरीपणा आणि करू नका, हे कुठं होत असतं ते फक्त एकदा विश्वास ठेवा आणि आपल्या डाळिंबाचे भरपूर असा पैसा ह्या बहारामध्ये कमवा.
आणि आमचे झाडं हे जळालेले होते ना,
का
आमचे झाडं पण गेलेले होते ना, आम्हाला या वर्षी म्हणजे काढून टाकायचं चालू होतं आम्हाला बाग. पण आता असं वाटू राहिलं का अजून दोन तीन वर्ष त्याला कसं तरी करून जपलं
जपावं.
नाही, आपण दोन तीन वर्ष बाग जपणार.
पाहिजे. म्हणजे डोक्यामध्ये अजून फक्त तेच आहे का बाग दोन तीन वर्ष जगला पाहिजे व्यवस्थित, टिकणार आहे असं वाटतंय आता.
आता टिकणार का नाही टिकणार वाटतं नाही, वाटणार टिकणार बाग.
हा, वाटणार वाटत.
जी बाग आता आपण बघितली दहा वर्षाची, तर मग तुम्हाला प्रश्न पडला असता की ह्या बागेला नेमकं शेड्यूल कसं वापरलं, तर तुम्हाला मी सांगतो किंवा तुम्ही एक नोट डाऊन करून घ्या. ह्या बागेचं जे पहिलं पाणी आहे त्याला आपण फॉस्फरिक वगैरे आणि म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं मुळीव काम केलं. तर मुळीव काय आपलं रूट मॅजिक फॉस्फरिक ॲसिड खालून सोडलं, मुळी चालू करून घेतली. त्याच्यानंतर दुसरा टप्पा काय केलं, बायोसमृद्धी डाळिंब स्पेशल वन टाईम दहा लिटर सोडलं, कारण झाडं मोठे असल्यामुळं. मग त्याने काय झालं, सगळी कळी इतकी निघली आणि कळीचे स्ट्रोक मोठे निघले. एका एका ठिकाणी तुम्ही बघू शकता हे चार चार पाच पाच फळं सेटिंग झाली. त्याच्यानंतर पुन्हा रिपीट डोस केला, त्याच्यामध्ये फक्त ॲड मायक्रोन्यूट्रन केले, रामा पाचशे पंचावन्न मायक्रोन्यूट्रन आहे ते ॲड केले. त्याच्यानंतर दहा दिवसांनी बायोसमृद्धी ऑल इन वन हे हा एक डोस पाच लिटर केला एकरी. आणि ज्यावेळेस सेटिंग झाली, मादी कळीचं प्रमाण भरपूर निघलं, मग थोडी टेम्परेचर हाय असल्यामुळं ड्रॉपिंग व्हायला लागली. मग हे ड्रॉपिंगसाठी काय केलं, रामा कॅल्बोर प्रति लिटर पाच एम एल याची फवारणी केली आणि सायझर नऊशे नव्याण्णव पाच एम एलनी अशी एकूण दोनशे लिटर पाण्यासाठी आपण कॅल्बोर एक लिटर आणि सायझर नऊशे नव्याण्णव एक लिटर. त्याच्यानंतर आता इथं काम चालू आहे आपलं साईजवर. आता आता बाग सेटिंग झाली, बागेवर सेटिंग जर बघितली दोनशे अडीचशे आणि स्टंपवर माल आहे पूर्ण. तर आता याच्यावर साईजवर काम चालू आहे. सायझर नऊशे नव्याण्णव आणि रामा ॲग्रोटेक कंपनीचा साईजसाठी सगळ्यात मोठा ब्रँड म्हणजे बायोसृष्टी आजपासून इथं आपला चालू होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या शेतकरी बांधवांनी आपल्या रामा ॲग्रोटेक कंपनीवर शंभर टक्के विश्वास ठेवला आणि विश्वास ठेवून हे उत्पादनं वापरले, त्याचेच आज हे रिझल्ट आपल्याला इथं दिसतात. याच्या पाठीमागं तुमची मेहनत आहे. तुम्ही जॉब प्लस बाग असे दोन्ही बघतात. जे शंभर टक्के शेती करतात ना सर, त्यांच्यासुद्धा बागा अशा नाही आहेत. तुम्ही जॉब आणि शेती यांचं एक सांगड घालून एक चांगल्या प्रकारे बाग आपल्यासमोर पिकवली आहे. तर यासाठी सर खरंच रामाचं वापरलं का इतर काही वापरलं?
नाही नाही, खरंच रामाचंच वापरलं, काही नाही.
हां बरोबर.
सर तुम्ही याला काही म्हणजे काही खतं भरले का?
पहिल्यापासून आपण ऑर्गॅनिकचं करीतच होतो.
शेणखत भरलं का त्याला? काही शेणखत वगैरे भरलंय का?
नाही नाही, आम्ही या वर्षी आम्हाला एवढ्याच वर्षी बाग ठेवायचा होता, त्याच्यामुळं म्हणलं जसा येईन तसा येईन.
या वर्षी काहीच नाही भरलं. म्हणून आम्ही काहीच नव्हतं केलेलं.
हां
भरलं शेणखत नाही भरलं आणि रासायनिक खत नाही भरलं,
काहीच नाही भरलं.
हां
काहीच
काहीच नाही.
जे
नव्हतं भरलं.
आणि त्याच्या मागच्या वर्षी जे भरलं होतं अख्ख्या बागाला दोन टेलर शेणखत भरेल होतं, म्हणजे ह्या बार भरायच्या आधी बरं का.
आपण म्हणतो बेसल काहीच भरलं नाही. हां हां.
म्हणजे शेतकरी मित्रांनो,
आणि रासायनिक खत पंधरा हजाराचं म्हणजे तेरा हजाराचं शेणखत झालं होतं फक्त.
हां
ते रासायनिक मागच्या वर्षी,
मागच्या मागच्या वर्षी मागच्या वर्षी
हां
या वर्षी तर काहीच नाही, म्हणजे ते मागच्या वर्षी तर तवाच गेलं ते.
आहे असंच आहे डायरेक्ट.
हां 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 मागच्या वेळी ठीक आहे, दोन तीन महिने निघून गेलं
हां, फक्त एवढ्या याच्यावर आहे, शेणखत सुद्धा नाही.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे शेतकरी मित्रांनो की शेतकरी मित्रांनी शेणखत पण भरलं नाही आणि रासायनिक खत पण भरलं नाही, फक्त यांनी रामारोडचं म्हणजे त्यांना असं वाटलं होतं की बाग येते का नाही म्हणून
खत
हां, शेणखत
त्यांनी शेतीला खर्च केलाच नाही.
एवढ्या वर्षी नुसतं ठेवायचं म्हणून आम्ही
केला केला नव्हता.
ठेवायचं होतं त्यांना, बाग काढायची होती.
ठेवलेलं होतं असं.
आता यांचं काय झालं, ह्या वर्षी ठेवायचा आणि बाग काढून टाकायचा, म्हणजे मॅच जशी हातातून गेली, शेवटच्या बॉलला जशी म्हणजे सिक्स मारले आपण, हे रामा ॲग्रोटेकने मारले आणि तुम्हाला वाटत नव्हतं बाबा एवढी सिटिंग होईल.
हम्म. तसंच झालं.
आता काढायची
नाही आता नाही
आता राहिली पाहिजे, जास्तीत जास्त राहिली
तुम्हाला काय वाटतं आता?
नाही
आता
पाहिजे ना.
राहीन आता असं वाटतंय.
तुम्हाला काय वाटतंय?
आता हे तर त्याचसाठीच रासायनिक बंद करून टाकलं.
हां हां.
बंद करून टाकला रासायनिक. बरोबर
रासायनिक यावर्षी म्हणजे मग मी म्हणलं नकोच आता, मग आता ऑलरेडी हे वापरत राहिलो, मग काय आला परत मध्ये घालायचं.
बरोबर आहे. हां हां मध्ये घालायचं, आणणारच नाही
म्हणजे मी रासायनिक अजिबात खतं आणणारच नाही अजिबात, आणि
नाही नाही
आणि वापरायचं.
वापरले पण नाही अजून.
वापरले नाही या वर्षी तरी नाही वापरले, मग दरबारी वापरले.
तर दिलेल्या माहितीबद्दल आणि रामा ॲग्रोटेक कंपनीवर तुम्ही विश्वास ठेवला, आत्मविश्वास ठेवला आणि सरांची बाग सक्सेस झाली, डोळ्यासमोर पाहिली आणि मगच खर्च केला. म्हणजे
मग खरं
नाही आम्ही
खर्च खिशातला ज्यावेळेस पैसा जातो ना सर, आणि रिझल्ट नाही ना, लय तळमळी ती माणसाला हो.
हा
हां बरोबर.
पण आता काय झालं, पैसा गेला, रिझल्ट आला आणि बाग पण सेट झाली, म्हणजे
टेन्शन आलेलं होतं.
ते पण कमी खर्च झाले,
हा कमी
कमी खर्चामध्ये झाली,
जास्त पैसे नाही गेले, कमी
खर्चात झाली. किती
कमी खर्चामध्ये
खर्चामध्ये लोड झाली बाग.
पहिल्या स्टार्टिंगला आले काहीतरी चार हजार शंभरचं घेतलं, दुसऱ्यांदा आले तीन हजार नऊ सातशे रुपयाचं,
हां.
तीन हजार सातशे.
एवढंच.
तीन हजार सातशे. आणि त्याच्यानंतरचा एक स्प्रे वगैरे म्हणजे मित्रांनो दहा एक हजार रुपये, दहा
एवढं काही स्प्रे पण नाही,
दहा एक हजार रुपये खर्च केला मी, कारण की बाग निम्मा सेट झाल्यावर भेटले नाही,
हजारच्या आसपास आपला खर्च झाला असेल.
हा हा
हो, एवढा.
त्याच्यामुळं मग एवढाच झालं.
पण तुमचा अर्धा भाग फुटला होता, अर्धा भाग फुटला नव्हता
जास्त सेटिंग झालं.
आणि
त्यामध्ये.
हम्म तिकडं तर फुटलं नव्हतं.
इकडलं थोडंफार फुटलं तर त्याची साईज वेगळी आहे ना, पण तुम्ही
हा हा.
हो सर, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
काही काही साईज वेगळी, जे मोठी आहे ती पहिली आहे.
आणि मित्रांनो, तमाम महाराष्ट्रातले जे शेतकरी किंवा भारतातले शेतकरी जे पाहतात हा व्हिडिओ नक्कीच, म्हणजे दहा वर्षाची बाग जेसीबीनं उपटून काढायची याचा हार्वेस्टिंग मी तुमच्यासमोर नक्कीच काही आणि थोड्याच दिवसामध्ये आणणार आहेत. तर रामकृष्ण हरी, धन्यवाद सर.
आम्ही जसं वापरलं तसं सगळ्यांनी वापरा असंच म्हणणं आहे, म्हणजे विश्वास ठेवा, बाकी काही नाही.
होय, धन्यवाद ताई. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.